आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
म्हैसाळ येथे 21,25,000चा अवैध गुटखा जप्त. मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे प्रतिबंधित पान मसाला गुटख्यावर मिरज ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत एकाला अटक केली आहे. त्याच्याकडून एक चारचाकी मिनी टेम्पो सह 21,25,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. चिदानंद चंद्रशेखर नेसर्गी, वय 48, राहणार कुडची, जिल्हा रायबाग, कर्नाटक असं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी तालुक्यात बेकायदेशीर आणि प्रतिबंधित गुटख्यावर मोठी कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुटखा, सुगंधित तंबाखू तस्करी, साठा, विक्री, अवैध वाहतूक व वितरण करणाऱ्या व्यक्तींविरोधात कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठांकडून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद आणि त्यांच्या पथकाला देण्यात आल्या होत्या. त्यानुसार मिरज ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कर्नाटकातून महाराष्ट्र राज्यात म्हैसाळ येथे अवैध गुटखा, पान मसाल्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. मिरज ग्रामीण पोलिसांनी सापळा रचत एक अशोक लेलँड बडा दोस्त मिनी टेम्पोला ताब्यात घेतलं. त्यात अवैध आणि प्रतिबंधित गुटखा व पान मसाला आढळून आला. पोलिसांनी सदरचा टेम्पो आणि त्यातील मुद्देमाल असा एकूण 21,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सिद, उपनिरीक्षक अझर मुलानी, पांडुरंग मुंडे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, रावसाहेब सुतार, विकास भोसले, वसंत सुतार यांनी केली आहे.